नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता आणि ऑगस्टच्या हप्त्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे येणार नाहीत त्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आज आहे सप्टेंबरची 10 तारीख. अजून सुद्धा कोणत्याही लाडक्या बहीण योजनेमधील कोणत्याही लाभार्थ्याच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता इथे जमा झालेला नाही किंवा त्याची वितरणाची सुरुवात अजून झालेली नाहीये. तर बऱ्याच दिवसांपासून लाडक्या बहिणी ऑगस्टच्या हप्त्याची वाट बघत आहेत, तर अजून सुद्धा कोणत्याही लाडक्या बहिणीला ऑगस्टचा हप्ता मिळाला नाहीये. परंतु काल 9 सप्टेंबर 2025 रोजी शासनाकडून एक शासन निर्णय जारी करण्यात आला आणि त्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी इथे देण्यात आली होती. जवळजवळ 344 कोटी रुपये इतका निधी लाडक्या बहिणींच्या ऑगस्टच्या हप्त्यासाठी इथे मंजूर करण्यात आला आहे आणि तो वाटपासाठी आता प्रोसेस चालू झाली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो वितरणाला इथे सुरुवात होऊ शकते, परंतु याच्यामध्ये फिक्स तारीख अजून सांगण्यात आली नाही. आपला आजच्या व्हिडिओचा विषय आहे की कोणत्या लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही. तर तुम्हाला माहीत असेल, तुम्ही न्यूजमध्ये वाचला असेल किंवा आपण याआधी सुद्धा व्हिडिओ टाकले होते, तर जवळपास महाराष्ट्रातील 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र करण्यात आल्या आहेत आणि त्या सर्व अपात्र लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे आणि त्यांची स्क्रुटिनी इथे चालू आहे. तर जे पडताळणी करण्याचं काम आहे ते अंगणवाडी सेविकांना देण्यात आलं आहे. तर बऱ्याच साऱ्या अंगणवाडी सेविकांचा आणि अंगणवाडी सेविका संघटनांचा इथे लाडक्या बहीण योजनेची पडताळणी करण्यासाठी विरोध आहे. त्याच्यामुळे जी काही पडताळणी आहे ती खूप संथगतीने, खूप स्लो पद्धतीने इथे चालू आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींची पडताळणी अजूनपर्यंत झाली नाहीये त्या सर्व लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाहीये. आता याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींची पडताळणी झाली असेल आणि त्या जर का योजनेमध्ये पात्र असतील, त्या पात्र झाल्या असतील तर त्याच लाडक्या बहिणींना आता ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या नाहीत, ज्या 26 लाख लाभार्थी होते जे अपात्र करण्यात आले होते ते सर्व सोडून जे काही इतर लाभार्थी असतील, इतर लाडक्या बहिणी असतील त्या सर्वांना ऑगस्टचा हप्ता इथे वितरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता जी काही पडताळणी चालू आहे, आता तुमच्या जिल्ह्यामध्ये पडताळणी चालू असेल तर मला कृपया कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात जर का पडताळणी चालू असेल तर येस असं कमेंट करा आणि जर का चालू नसेल तर नो अशी कमेंट तुम्ही करू शकता. तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पडताळणीचं काम चालू आहे, परंतु बरेच जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी पडताळणी अजून चालू झाली नाहीये. जेव्हा ही पडताळणी पूर्ण होऊन जाईल, जेव्हा पडताळणी पूर्ण होताना स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या ज्या लाडक्या बहिणी या योजनेमध्ये पात्र असतील त्या सर्व लाडक्या बहिणींना याच्या आधीचे हप्ते आणि ऑगस्टचा हप्ता पुढच्या हप्त्यांमध्ये इथे मिळून जाणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणी याच्यामध्ये अपात्र होतील त्या सर्व लाडक्या बहिणींना याच्यापुढे लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो बंद करण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये अजून एक गोष्ट होती, आपण जो काल GR बघितला होता त्याच्यामध्ये एक सूचना करण्यात आली होती. तर त्यामध्ये असं स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की ज्या लाडक्या बहिणी किंवा ज्या महिला लाभार्थी संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असतील अशा सर्व लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथे बंद करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. परंतु याच्यामध्ये कोणतीही फिक्स तारीख इथे देण्यात आली नाही. आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न आपल्या कालच्या व्हिडिओवरती सुद्धा आले होते आणि आज जो आपण व्हिडिओ टाकणार आहे त्याच्यावरती भरपूर सारे प्रश्न येणार आहेत की लाडक्या बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता नेमका कधी येणार आहे. GR तर येऊन लागला, शासन निर्णय पण झाला, 344 कोटी इथे मंजूर सुद्धा करण्यात आलाय, परंतु नेमकी फिक्स तारीख कोणती? परंतु मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की अजूनपर्यंत फिक्स तारीख इथे निश्चित करण्यात आली नाहीये. जेव्हा फिक्स तारीख इथे निश्चित करण्यात येईल तेव्हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकून देऊ. त्याच्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा पण लाडकी बहीण योजनेबाबत कोणती अपडेट येऊन जाईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर त्या प्रकारची माहिती आपण टाकून देऊ. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजून सुद्धा तुम्ही आपला यूट्यूब चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.